lokshahimarathi न्यूज चॅनलवरील बंदीचा साक्रीमध्ये निषेध. lokshahimarathi न्यूज चॅनलवर बंदी आणल्याप्रकरणी जनग्रामीण पत्रकार संघ साक्रीच्या वतीने साक्रीचे तहसीलदार साहेबराव सोनवणे यांना निवेदन देण्यात आले आहे. मीडिया हा लोकशाहीचा चौथा खांब असून तो समाजातील विविध घटकांना न्याय देण्याचे काम करतो, तसेच अन्यायग्रस्तांसाठी आवाज उठवण्याचे नेहमीच काम करतो. प्रसार माध्यमांवर काही क्षुल्लक कारणांवरून बंदी घालून अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेण्याचा प्रयत्न केंद्र सरकारच्या वतीने करण्यात येत आहे. लोकशाही या मराठी वृत्तवाहिनीवर काही क्षुल्लक कारणांमुळे तीस दिवसांची बंदी घालण्यात आली असून ही सरकारची दडपशाही आहे. लोकशाही या प्रसार माध्यमावर यापूर्वीही बहात्तर तासांची बंदी घालण्यात आली होती, परंतु त्यावेळी त्यांनी न्यायालयीन लढाई लढून आपली लढाई जिंकली. आता तीस दिवसांच्या बंदीसाठी लायसन्सच्या कागदपत्रांच्या पूर्ततेचे कारण दाखवत तब्बल तीस दिवसांची बंदी घालण्यात आली आहे. लोकशाही प्रसार माध्यमाची बंदी तात्काळ उठवून दूर करावी व प्रक्षेपण करण्यास अनुमती द्यावी अशी मागणी जनग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आली आहे. निवेदन देताना जनग्रामीण पत्रकार संघाचे धुळे जिल्हा सल्लागार जी टी मोहिते, जिल्हा संघटक विद्यानंद पाटील, सतीश पेंढारकर, तालुका अध्यक्ष प्रकाश वाघ, जितेंद्र जगदाळे, खंडेराव पवार, सचिन सोनवणे, हरीश मंडलिक, कल्पेश मिस्त्री, अखिल शहा, संघपाल मोरे, ज्ञानेश्वर शिवदे, तुषार ढोले आदी पत्रकार बांधव उपस्थित होते.
आज आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे. लोकशाहीचा जो प्रभावी स्तंभ आहे, ज्याला आपण मीडिया म्हणतो, जो साधारण लोकांच्या समस्येसाठी कायम झटणारा झटणारा जो प्रभावी माध्यम जे मीडिया आहे, या मीडियावर आज अनेक प्रकारचे सं संघर्ष करावे लागतात आणि त्याच्यातच आज लो लोकशाही नावाचं जे मराठी प्रसारमाध्यम आहे याच्यावर केंद्र सरकारद्वारे बंदी आणण्यात आलेली आहे. तीस दिवसासाठी काही किरण किरकोळ कारणास्तव बंदी आलेली आहे. ती बंदी उठवून त्यांना ते चॅनलला सुरू करण्यासंदर्भात तहसीलदार साहेबांना आज आम्ही जनग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने निवेदन दिलं आहे. तरी आमच्या आमच्या मागण्या मंजूर कराव्यात यासाठी आम्ही शासनाला विनंती केलेली आहे. धन्यवाद.